नाही. बघितलं आपण विधानसभेला प्रत्येक गावामध्ये आपल्या या इंदापूर शहरामध्ये सुद्धा बोगस नावं आहेत. या तक्रारी सुद्धा इथं मयूर बापू या ठिकाणी आहेत. आपण नगरपालिकेमध्ये बरोबर ना, नगरपालिकेमध्ये आमच्या सीओला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आपण तक्रार देणार आहोत. अहो खेळायचं तर असं म्हणजे प्रामाणिक खेळा, रडीचा वापरू नका, बरोबर आहे का? नावं जे आता नावं बोगस नाव आहेत ना, हे इंदापूर शहरातली नाही तर ती आजूबाजूच्या शहरातली नावं आहेत. ते शहराचं नाव आवर्जून घेत नाही, कारण की त्यांना त्यांचं आपल्याला कुठेही बदनामी करायची नाही. परंतु ज्यांचं नाव असेल त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे, मतदानाला बोगस मतदान जेव्हा तुम्ही करायला येणार तेव्हा हजार वेळा विचार करून या, कारण की जो बोगस मतदान करताना जर एखादा मनुष्य गावला तर त्याची सरकारी नोकरीसाठी तो परत कधीही सरकारी नोकरी त्याला मिळू शकत नाही. गुन्हा दाखल झाल्यावरती त्याच्यावरती वेगळ्या पद्धतीची कागदपत्र खराब झाल्यानंतर त्याचं रेकॉर्ड सगळं खराब होऊ शकतं. त्यामुळे बोगस लोकांनी मतदानाला यायचं नाही, बरोबर ना? अशा पद्धतीचा ठराव सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी, तुमचे नोडल ऑफिसर आणि आपल्या लिगल ऍडवायझर मार्फत, वकिलामार्फत सुद्धा आम्ही त्या आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बांधवांना देणार आहोत. त्याचबरोबर आता आपले 10 प्रभाग आहेत आणि 10 प्रभागामध्ये 20 या ठिकाणी नगरसेवक आहेत आणि 1 नगराध्यक्ष आहे. असे 21 उमेदवार आपल्या कृष्णा भीमा विकास आघाडीचे असणार आहे. तुम्हाला चिन्ह सुद्धा मी सांगितलं की आपण पहिला प्रेफरन्स काय दिलाय, मोठ्याने सांगा, पहिला प्रेफरन्स, दुसरा प्रेफरन्स ऑटो रिक्षा, तिसरा प्रेफरन्स चिठ्ठी. जी चिन्ह येईल ती आपल्याला 26 तारखेला चिन्ह मिळाल्यानंतर घरोघरी पोहोचवण्यासाठी आपण बांधवांना या ठिकाणी नक्की काम करूया. आज प्रदीप दादांनी सुद्धा त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये संपूर्ण आयुष्य गोरगरिबांसाठी या ठिकाणी काम केलं. या इंदापूर शहरामध्ये प्रथम नगराध्यक्ष जेव्हा ते झाले तेव्हा इंदापूर तालुक्यात केलं, त्याची सखोल माहिती या ठिकाणी बांधवांना त्यांनी काल दिली, मला वाटतं आज दिली. आणि आज तर मला वाटतं ते प्रदीप दादा जेव्हा भाषण करत होते त्यांना भूमिका सुद्धा आवडला नाही, त्यांना वाईट वाटलं की आपण एखाद्या पक्षासाठी 25-25 वर्ष जेव्हा आपण काम करू, जिल्हा अध्यक्ष असून सुद्धा एवढा मोठा अन्याय आपल्या प्रदीप दादावर या ठिकाणी झालेला आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी येणाऱ्या 2 तारखेला आपला मतदार राजा निश्चित प्रकारे या ठिकाणी प्रदीप दादाच्या नेतृत्वात असलेल्या सगळ्या आपल्या नगरसेवकांना आशीर्वाद बांधवांना या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. आता आपलं इंदापूर शहर हे ऐतिहासिक वारसा लाभलेलं इंदापूर शहर आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे यांच्या पावन स्पर्शानं या ठिकाणी स्पर्श झालेलं हे इंदापूर शहर. या शहरामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, आपले अनेक प्रश्न आहेत, ते सुद्धा मार्गी लावायचे असले तर देवेंद्र भाऊ यांच्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि उद्या आपले नगराध्यक्ष, भावी नगराध्यक्ष तुमच्या आशीर्वादानं म्हणलं तरी काय हरकत नाही, बरोबर ना? प्रदीपदादा गारटकर यांचा फॉर्म भरण्यासाठी आपण सगळ्यांनी इंद्रेश्वर मंदिर या ठिकाणी 10:30 वाजता मोठ्या संख्येनं या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे अशा प्रकारची नम्रतेपूर्वक बांधवांना विनंती करतो. आणि एवढंच सांगतो की आपली युती ही इंदापूर शहराच्या विकासासाठी झालेली आहे. कुठल्याही कुणाला निवडून आणण्यासाठी, कुणाला खाली खेचण्यासाठी, कुणाला हे करण्यासाठी युती नाही झालेली. इंदापूर शहरामध्ये एक चांगलं शहर निर्माण करण्यासाठी झालेली. इंदापूर शहर आज या शहरामध्ये अनेक प्रश्न जी मग तुम्हाला सांगितले, ह्याच्यावरती जर मार्ग काढायचा असला तर कृष्णा भीमा विकास आघाडीशिवाय बांधवांनो पर्याय नाही. अतिशय पोषक वातावरण आपल्या कृष्णा भीमा विकास आघाडीच्या या ठिकाणी झालेलं आहे. अनेक विरोधक खूप घाबरलेले आहे, त्यामुळे आपणही कुठंही या ठिकाणी आता आपण लय मोठी संख्या आपली, लय मोठी इच्छुक आहेत, आपल्याकडे काहीच अडचण नाही असं कुठलंही डोक्यामध्ये न जाता मतदार राजापर्यंत आपण जाणं, मतदार राजाला आशीर्वाद घेणं, त्यांची या ठिकाणी आपल्या पॉम्पलेट, आपले पक्षाचे विचार, आपल्या आघाडीचे विचार या ठिकाणी खाली घराघरापर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी बांधवांना आपण काम या ठिकाणी करावं अशा प्रकारची नम्रतेपूर्वक आपल्याला विनंती करतो. हे या ठिकाणी ही तर सुरुवात आहे, लक्षात ठेवा, ही तर आता चिंगारी आहे. एकदा इंदापूर शहरात परिवर्तनाची लाट उसळली की या लाट परिवर्तनाची, विकासाच्या परिवर्तनाची लाट अशीच पुढं आपण पुढे या ठिकाणी डौलानं पुढे नेऊ अशा प्रकारची नम्रतेपूर्वक विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आता ज्यांनी आपल्याकडे फॉर्म भरलेले बरेच इच्छुक उमेदवार ते देखील या ठिकाणी आहेत नवनाथ महाराज, परंतु त्यांचा सुद्धा ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांना या ठिकाणी त्यांचा जोमाना प्रचार समज भाई आपण सगळी मंडळी या ठिकाणी करू आणि ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांनी खचून न जाता त्याला की आपण या ठिकाणी पुढं आपली पार्टी काहीतरी त्यांचा विचार या ठिकाणी करेल अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करावं. आपल्याला आणखी आता बोलण्याची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता आपण सगळ्यांनी आग झटकून घरोघरी या ठिकाणी काम करावं. 10 प्रभाग आहे, कुठल्या प्रभागात 2500 मतदान आहे, कुठल्या प्रभागात 2700 मतदान आहे, कुठल्या प्रभागामध्ये 2800 मतदान आहे. इंदापूर शहरामध्ये चांगल्या पद्धतीने बाजारपेठ या ठिकाणी आहे. या बाजारपेठेमध्ये चांगल्या पद्धतीनं इथल्या व्यापाऱ्यांच्या सुद्धा अनेक अडचणी, अनेक समस्या आपल्या व्यापार बंधूंच्या या ठिकाणी आहेत. त्यांच्या काय अडचणी आहेत ते या ठिकाणी आपण समजून घेऊ. त्यासाठी सुद्धा त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण निश्चित प्रकारे या ठिकाणी बांधवांनो काम करू. आपल्या इथल्या नागरिकांना नवनाथ या परिसरामध्ये घरकुल मिळवण्यासाठी सुद्धा जागेच्या देखील अडचणी या ठिकाणी आपल्या इंदापूर शहरामध्ये निर्माण झालेल्या आहेत. त्या सुद्धा प्रश्न आपण या ठिकाणी सोडू. आणि मला खात्री आहे, आता उदयकाका देशपांडे इथं आहे, आपल्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने वातावरण निर्माण झालंय, पण खुरळून न जाता ग्राउंड आपण सगळ्यांना जोमानं या ठिकाणी प्रचार करावं. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्याला सगळ्यांनी या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलाय. त्यांनी सांगितलं की आघाडी करण्यासाठी काही अडचण नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीनं आघाडी करा. आणि जेव्हा आघाडी केल्यानंतर जेव्हा आपली नगरपालिकेवरती सत्ता येईल तेव्हा इथले प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जी काही निधी लागेल तो आम्ही पूर्ण देण्यासाठी समर्थन आपण या ठिकाणी देऊया, असा सुद्धा शब्द आदरणीय देवेंद्र भाऊंनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं आज ही 7 वाजताची मीटिंग होती, परंतु या मीटिंगला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. उद्या सोमवारचा दिवस आहे आणि मला वाटतं दुपारी 2 पर्यंत ना फॉर्मची भरणी, 3 पर्यंत मुदत फॉर्म भरण्याची या ठिकाणी आहे. आणि पहिलं ऑफलाईन फॉर्म, ऑनलाईन फॉर्म बरोबर आता ऑफलाईन फॉर्म सुद्धा स्वीकारायला या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आज जे काय फॉर्म गेले, उद्या जर फॉर्म आणखी कोणाचा राहिला असला तीही फॉर्म या ठिकाणी आपण भरून घ्या. आणि मला वाटतं छाननी ही काय 17 तारखेला आहे ना, 18 तारखेला छाननी आहे. त्या छाननीच्या अनुषंगाने जी डॉक्युमेंट, मग घरपट्टीचा कागदपत्राचा हे पुरावा असेल, पाणीपट्टीचा असेल, शिक्षणाचा असेल किंवा अन्य जो की आपल्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट, हे सगळे या ठिकाणी त्या तारखेला त्या ठिकाणी आपण घेऊन छाननी वेळेस सुद्धा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं, अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आणि मला 100% खात्री आहे की इंदापूर शहरातील आपले सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक हे कृष्णा भीमा विकास आघाडीला 100% समर्थन केल्याशिवाय राहणार नाही. एक जबरदस्त एक पॉझिटिव्हिटी आणि चांगली एक ऊर्जा आपल्या या ठिकाणी निर्माण निश्चित प्रकारे झालेली आहे. आणि इंदापूर तालुक्याचा जो काय 20 वर्ष रखडलेला विकासाची जी कामं आहेत ती 5 वर्षामध्ये इंदापूर शहराचा कायापालट या ठिकाणी आपण करून दाखवू. आणि उद्या सकाळी आपण फॉर्म भरण्यासाठी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी विनंती करतो. आता इथून पुढचे प्रोग्राम, इथून पुढचे मेसेज आपल्याला व्हॉट्सअपवर काय मिळाले तर त्या ठिकाणी आपण त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. शेवटी इथं आपला वर जरी युती असली तरी आपल्याला इथं मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांची गळचेपी करत होता आणि इथं आपल्याला प्रमुख विरोधक पार्टी म्हणून राष्ट्रवादीच आपल्याला या ठिकाणी येत आहे आणि त्याच्या विरोधात जाऊन आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडी निर्माण केलेली आहे. त्या आघाडीला सर्वांचं चांगल्या पद्धतीचं समर्थन या ठिकाणी मिळालेलं आहे आणि हेच समर्थन पुढं आपण मतदार रूपी सुद्धा आशीर्वाद आपण सगळेजण द्याल अशा प्रकारचे मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो आणि माझे लांबलेले भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय. दोन्ही हात वर करून द्या. भारत माता की जय. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय.
विजय असो. विजय असो.